नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे रेल्वे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांनी आज कुर्डुवाडी व लातूर सेक्शनची पाहणी केली. सोलापूर विभागाला मिळालेल्या नवीन परख निरीक्षण व्हॅनचे उद्घाटनही त्यांनी केले. सोलापूर कुर्डुवाडी सेक्शनच्या विंडो ट्रेलिंगचीही त्यांनी पाहणी केली. कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर अमृत स्टेशन योजनेतून सुरू असलेल्या कामाची पाहणी त्यांनी केली आणि रेल्वे लाईनचे निरीक्षण केले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.